नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news 24. बातमी अशी जी बदल घडवेल. अखिल भारतीय पेशवा संघटनेच्या वतीनं आयोजित ब्राह्मण अधिवेशन छत्रपती संभाजीनगर येथे मोठ्या उत्साहात पार पडले. या संमेलनाचे उद्घाटन ज्येष्ठ उद्योजक श्री विवेक देशपांडे यांच्या शुभ हस्ते झाले, तर खासदार मेधाताई कुलकर्णी, पुणे प्रमुख पाहुण्या होत्या. वेदमाता गायत्री व अग्नि उपासना समाजाला चतुर्विध पुरुषार्थाच्या शिखरावर घेऊन जाईल. आचार्य महामंडलेश्वर सुधीरदास यांचे आशीर्वचन सर्व उपस्थित समाज बांधवांना मुख्य समारोप प्रसंगी लाभले. श्री सचिन वाडे पाटील आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अतिशय परिश्रमपूर्वक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्याआधी भव्य शोभायात्रा काढण्यात आली, ज्याला उत्तम प्रतिसाद लाभला. श्री सुशील कुलकर्णी, श्री भानुदास सोचे, सौ मंजुषा कुलकर्णी, श्री निखिल लातूरकर आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. Maharashtra nandan news 24, Sambhajinagar प्रतिनिधी शिवम जगताप.